देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ही स्त्री शक्ती अगदी असंख्य असे आघात सहन करून समाजहितासाठी माय माऊली बनत असते. स्वतःच्या घरच्यांसाठी ती माय असते, पण जगाच्या कल्याणाकरिता ती माऊली असते. आणि म्हणून आणि म्हणून आपल्या ह्या समाजामध्ये स्त्रीला दुय्यम दर्जा न देता पॉझिटिव्ह थिंकिंगने आपण तिला कशा पद्धतीत तिच्यावर चांगल्या पद्धतीत तिचं कर्तृत्व लाभेल, तिला प्रोत्साहन देईल, मग ते कोणत्याही क्षेत्रात असू द्या, शैक्षणिक क्षेत्रात असू द्या, परमार्थिक क्षेत्रात असू द्या, कोणत्याही क्षेत्रामध्ये तिला टोपला न्यायचं काम आपल्या सर्व पुरुष मंडळींकडे असेल. आणि म्हणून जाता जाता एकच सांगेल, आज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून तीनच महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या आहेत. धर्माचं पालन म्हणजे काय करायचंय? पहिली गोष्ट, ज्या भारत मातेमध्ये जन्माला आलो, ज्या भारत मातेमध्ये जन्माला आलो त्या भारत मातेची कधीही गद्दारी करायची नाही. दुसरं, व्यसन मुक्त जीवन जगा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर कुणी वाकड्या नजरेने एका नारीकडे पाहत असेल तर त्याला नक्कीच त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून द्या. हा झाला आपला धर्म. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि अशा प्रकारे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अगदी एका शब्दावर आपण कीर्तन सगळं संपवू शकतो, पण तरी सुद्धा जेवढं जमेल तेवढं फास्ट चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. सर्वांनी एकदा नीट बसा आणि प्रेमाने भगवंताचं नामस्मरण करा. विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत हरिहरी बाबा, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माते की जय.
वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम नाही भीड भार तुका म्हणे साणा थोर हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम. अशा प्रकारे सोप्या भाषेमध्ये अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. जेवढं काही चांगलं वाटलं असेल, बरोबर वाटलं असेल ते नक्कीच घेण्याचा प्रयत्न करा. जे काही चुकीचं वाटलं असेल माझं मला देण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वक्ता हा जन्माला येत नसतो तर त्याला घडवावे लागते आणि घडवण्याच्या बाबतीमध्ये एक सेकंदामध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. श्री संत हरिहरी बाबा यांच्या पदस्पर्शाने पवित्र आणि पावन झालेल्या कोर्टी करमाळा भूमीमध्ये श्री संत हरिहरी बाबा वारकरी शिक्षण संस्था कोर्टी अतिशय अप्रतिम अशी या ठिकाणी चालूला आहे. महाराष्ट्रातील सर्वच मंडळी आपल्या ह्या संस्थेवर भरभरून प्रेम करत असतात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून वैकुंठवासी गुरुवैर्य एकनाथ महाराज बेलापूरकर जे असतील यांच्या कृपाशीर्वादाने वैकुंठवासी भजन सम्राट तालसम्राट धामणेकर गुरुजी असतील यांच्या कृपाशीर्वादाने, तसेच आदरणीय भजन सम्राट मच्छिंद्रप्पा अभंग असतील यांच्या कुशल अशा मार्गदर्शनातून आदरणीय विजय महाराज अभंग असतील यांच्याही कुशल अशा मार्गदर्शनातून आदरणीय वडील असतील आणि सर्वच या ठिकाणी श्रोत सज्जन मायबाप असतील, आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून आपल्या सर्वांच्या समोर दोन शब्द बोलू शकले. आपल्या सर्वांकडून आपल्या आई वडिलांची, आपल्या देशाची, आपल्या समाजाची नव्हे नव्हे तर व्यसनमुक्त जीवन जगत भगवंताचं नामस्मरण करत आपलं आयुष्य जावो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करते आणि याच ठिकाणी माझ्या सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. पुढे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही उच्चारिला अधिकारण्या करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
राखा करा महाराज
ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ की जय, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
की जय.
मंडळी, आजच्या कीर्तनातून तुम्हा सगळ्यांना भक्तीची ताकद कळली असेल असं मला वाटतं. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या कार्यक्रमाचा उद्देशच तो आहे की तुम्हा सगळ्यांना म्हणजे मलाही आपल्या सगळ्यांना भक्तीचे महत्त्व कळावे, संतवाणी कळावी. तर मंडळी, भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.